आज आपण टाटा पॉवरच्या विरोधामध्ये न म्हणता स्थानिक प्रशासनाला किंवा इथले स्थानिक जे आपले कार्यकर्ते असतील किंवा स्थानिक जे रोजगार मागणारे जे कोणी मुलं असतील त्यांना न्याय भेटण्यासाठी एकत्र सर्व जमलो आहोत. या जमल्यामुळे आपण टाटा पॉवरकडनं काही मागण्या मान्य करून घेतलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला वाचून दाखवतो. ज्या मागण्या दोन तीन मगाशी भाऊंनी सांगितलं त्याच्यामध्ये त्यांनी चेंजेस करून आपल्याला आता एक पत्र दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये जो तापकीरवाडीचा विषय आपला अगोदर नव्हता तो आता आपण हे केलाय. तापकीरवाडी येथील धनगरवाडा स्थलांतर, तापकीरवाडी व धनगरवाडा स्थलांतराचा प्रस्ताव मंजूर असून स्थलांतरासाठी स्थानिक प्रशासनाच्या मदतीने पंधरा दिवसाच्या आत जागा निश्चित करण्यात येईल व त्यानंतर दोन महिन्याच्या आत शासकीय नियमानुसार बांधकाम पूर्ण करून देण्यात येईल. प्रकल्पामध्ये स्थानिक तरुणांना त्यांच्या शैक्षणिक पात्रता व कौशल्यानुसार रोजगारांच्या समान संधी उपलब्ध करून देण्यासाठी स्थानिक पातळीवरच सर्वसमावेशक समिती स्थापन करून तिच्या मदतीने कारवाई करण्यात येईल. म्हणजे कमिटी आपण तयार करू, त्या कमिटीनुसार त्यांनी आपल्याशी तसं बोलणं करून घेतलेलं आहे. तिसरा विषय होता खोदकामामुळे आजूबाजूच्या परिसरातील घरांचे नुकसान झाले असल्यास अथवा तडे गेले असल्यास स्थानिक ग्रामपंचायतीच्या मदतीने संयुक्त सर्वेक्षण करून योग्य त्या दुरुस्ती डागडुजीची उपाययोजना करण्यात येईल. करेलेवाडी येथे फिल्ट्रेशन प्लांटचे काम दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस म्हणजे या एकतीस तारखेच्या पर्यंत पूर्ण करण्यात येईल. तसेच पाच ठिकाणी आर ओ प्लांट फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत कार्यान्वित करण्यात येतील. माकडांमुळे झालेल्या घरांचं एकूण पाचशे पत्र्यांच्या नुकसानीबाबत भरपाई देण्यात आलेली असून उर्वरित नुकसानीचे सर्वेक्षण व नुकसान भरपाईबाबतची कारवाई लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल. तीस दिवसाची त्यांना आपण मुदत दिलेली आहे, त्या तीस दिवसामध्ये त्यांनी ते करून द्यायचं आहे. सदर प्रकल्पास मिळालेल्या पर्यावरणीय मंजुरीची प्रत सोबत जोडण्यात आलेली आहे. प्रकल्पाच्या कंपाऊंड वॉल शेजारी तापकीरवाडी गावातील घरे किती अंतरावर आहेत याबाबत शासकीय नियमानुसार आवश्यक ती शहानिशा करण्यात येईल. दवाखान्यासाठी पोर्टो केबिन तापकीरवाडी येथे उपलब्ध करून देण्यात आलेली असून महावितरणकडून वीज पुरवठा सुरू झाल्यानंतर ती तात्काळ कार्यान्वित करण्यात येईल. तोपर्यंत अस्तित्वात असलेली ओपीडी सुविधा पूर्ववत सुरू होईल. उद्यापासून ते दवाखाना आतमध्ये त्यांची ओपीडी आहे, ती उद्यापासून चालू करतील. आता एक मिनिट हे वाचून घेतो मी. बेपुरी ग्रामपंचायत व आजूबाजूच्या परिसरातील शाळांना आवश्यक सुविधा पुरवण्याची प्रक्रिया सुरू आहे. गौलवाडी मांडवण येथील शाळांमध्ये स्मार्ट स्कूल उपक्रम राबविण्यात आला असून इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थी विद्यार्थ्यांना परीक्षेच्या पर्यावरणासाठी आवश्यक पुस्तके उपलब्ध करून देण्यात आली आहेत. तसेच एकूण सोळा संगणक, प्रिंटर व अन्य साहित्य खरेदीची प्रक्रिया सुरू असून लवकरच त्यांचे वितरण करण्यात येईल. प्रकल्पाच्या आजूबाजूच्या ग्रामपंचायतींमध्ये आतापर्यंत एकशे पन्नास, ठीक आहे, ते त्यांनी काय काय दिलं ते दिले. रोकडे कर्लेवाडी येथे स्मशानभूमीच्या बांधकामाचा प्रस्ताव आपण त्यांनी दिला होता, हा तो कार्यालयीन प्रक्रिया असून सदर कामे लवकर पूर्ण. सी एस आर निधीतून आजूबाजूच्या ग्रामपंचायतींमध्ये एकूण तीन ओपन जिमसाठी आवश्यक साहित्याची खरेदी व बसवण्याची प्रक्रिया त्यांनी दिली आहे. ती तुम्ही त्यांच्याकडे हे प्रस्ताव द्या, ते प्रस्ताव त्यांच्याकडे ते हे करून देतील. आता जी मागणी आपली महत्वाची होती यांची एस एस सीची, एस एस सीने आपल्याला इथे लिहून दिलेलं आहे की ह्यांच्या अधीन राहून, म्हणजे ह्यांनी जे आपल्याला जे लिहून दिले त्याच्या अधीन राहून आम्ही ह्या अटीची मान्यता करत आहोत. आणि त्यांच्या ते दोन्ही जेवीचे जे हेड आहेत त्यांनी आपल्याला ते एल आर आणि त्यांनी सही आणि एक एक एल आर सूद आणि एल आर या दोघांनी प्रोजेक्ट मॅनेजर जे आहेत त्यांच्या त्यांनी आपल्याला सही करून दिलेली आहे. ह्या अशा त्यांच्या मागण्या आहेत.
नाही का? आणि परमनंट असं जमत तो रिटायर रिटायर झाला माणूस, रिटायर त्याला रिटायर केलाय, तुम्ही त्याला मुदत वाढ दिली, मुदत वाढ कॅन्सल करायची असं थोडी चालतंय. तो परमनंट नाही तुम्ही आता संपला विषय त्याचा. आता मग कोर्टात जाणार त्याच्या विरुद्ध तो म्हणून अठ्ठावीस वर्ष पूर्ण होत तुम्ही कामाला घेताय. तुम्ही सगळ्या विषयी चौकशी करायची तुमची पण. तुम्हाला मान्य असेल तर बोला. तुमची जेवढी लोक तुम्ही जर असेल करा विषय
तुम्ही आठ दिवसामध्ये
आठ दिवसामध्ये आठ दिवसामध्ये आपण
लिहा त्यामध्ये, लिहा त्यामध्ये, आता लिहा पाहिजे, तुम्ही सही करा. सही करा. तो आता आत्मा येऊन म्हटलं तुमचा प्र- प्रदीप शेख आहे तो, आणि तुम्ही इथं आम्हाला कपडे करायला तो कशाला आतमध्ये म्हटलाय?
नाही, प्रदीप सिंग ते जेबीच आहे.
अरे असू दे ना, तो तो आला ना, तो प्रमुख आहे तिथला, तो मेन त्याला येऊ ना बाहेर.
तो या जेबीच्या अंडर आमच्या टाटा प्रोजेक्ट अंडर.
अरे कोणता मगाशी कोणते म्हणून तो आ- आ- ऑफिसर आलाय नाही, अजून कुठे आला कुठे? नाही, हा कुठला कायदा आहे?
त्यांच्या घरात त्यांच्याकडे
त्याला माहिती नाही का ते म्हातारी म्हातारी येतो तो तिथं बसायला बघा तिकडे.
हो दादा, माझे घराचे कागदपत्र त्यांना दिले तुम्ही. टाटा प्रोजेक्ट मध्ये पण दिले ना, मेन डिव्हिजनला पण दिले.
हँडओव्हर केलं तुमची पण हे की नाही? मग काय मग मग कसा काय संबंध आहे त्यांचा?
हँडओव्हर केलेलं नाही, पण जे
तुम्ही त्याला सांगताय एखादा चुत्या म्हणत आहे का? एखादा म्हणून चुत्या म्हणते म्हणून म्हणत होता का?
नाही, ज्यावेळी प्रशासन सोबत असेल त्यावेळी
अरे प्रश्न काय संबंध? तुम्ही रोज एवढ्या दिवस त्याची हे करताय, हँडल करताय ना, तसं करा ना हँडल. मग तुम्ही ते कमिटी नेमल्या ते कशाला नेमल्या मग?
नाही नाही, म्हणून
काहीतरी खोटं सांगताय उगाच. तुमचा आणि त्यांचा काय टाईप आहे का गव्हर्नमेंटचं तुमचं? असं तर सांगा मला.
गव्हर्नमेंटचं आमचं काय
मग कशाला खोटं सांगता तुम्ही? तहसीलदारांसाठी कशाला येईल इथं? घाटावटाला येईल.
दोन तीन गाव आहेत, जाऊन सर्वे करून बघा
मग आम्हाला शिकवता काहीतरी, काही सांगताय,
एवढा एवढा तर विषय नाही ना,
कुठं कुठं काय काय झालं.
काय काहीतरी सांगता उगाच आम्हाला येण्यासारखं, आम्ही
तुम्ही जाऊन एक सर्वे करून या ना.
सर्वे सर्वे आम्ही जरी केला तरी शासनाचा जर
ऐकतोय. कलेक्टर बरोबर.
नाही सर, एक मिनिट. मगाशी मी प्रांत साहेबांची तहसीलदार जास्त मी आणि गावातल्या लोकांनी जागा आयडेंटिफाय केला, टायटल क्लिअर आहे की नाही ते आम्ही सांगतो. तर त्या जागेवरती जसं मागा मागाच्या अगोदरच्या जागेचा प्रश्न उपस्थित झाला तसं तो होऊ नये.
अरे दोन दोन विषय तुम्ही मिक्स करताय. आपला आता विषय एक मिनिट, विषय काय चाललाय?
हो दादा, जागे.
ज्यांच्या घराचं नुकसान झालंय त्याला तुम्ही तडे गेले, तुमचे लोक जाऊन ते बघावं आणि दुरुस्ती करून द्या. दुसरा विषय काय आहे का ज्या जागेत तुम्ही पुनर्वसन करणार आहे ती जागा क्लिअर आहे का ती तहसीलदार प्रांत तुम्हाला क्लिअर करून देईल. दोन्ही विषय मिक्स करू नका तुम्ही. ते विषय वेगळा आहे, हा विषय वेगळा आहे.
नाही नाही नाही, त्या जागेचा तोच.
अरे ऐका रे, स्थानिक ग्रामपंचायतीने तुमच्याकडे तुम्हाला न सांगता त्यांनी आज नारळ फोडला आणि लोकांची फसवणूक केली, तर त्यांच्यावर चारशे गुन्हा दाखल व्हायला नको, व्हायला नको का? तुमचं प्रमाणपत्र द्या ना, काय गुन्हा दाखल करा म्हणून आम्ही यांना सांगितलं नाही म्हणून. तुम्ही यांची फसवणूक करताय ना, मग त्यांच्या गुन्हा दाखल होते ना पुन्हा, बरोबर की नाही? त्यांची फसवणूक कशी तरी करायला
दोन वेळा त्यांना कॉल केला.
म्हणजे तिथे घरं बांधली असते का हो? म्हटलं तिथे घरं बांधली असते, त्याच्या तिथं मालक बोलला असता माझी जागा आहे म्हणून काय केलं असतं त्या लोकांना?
हो, त्यासाठीच त्या दिवशी ज्यावेळी एन एस पर्यंत आला प्रॉब्लेम, त्यानंतर मी मॅनेजमेंटला सांगितलं असोसिएशन, त्यानंतर ते आपण थांबवलं.
मग तुम्ही
आता आपण परत पुढे काय
आणि तुम्ही फसवणूक करताय हो, फसवणूक करताय तुम्ही असं का जे आहे ते क्लिअर सांगा ना. तुम्ही तुम्ही जे हे जे एजन्सी थोडे त्या मोठ्या तहसीलदारचा प्राण तुमच्या मध्ये येणारच नाही. तुला आज रात्री बाकी समजा विषय तहसीलदार प्राण येईल का तुमच्या उद्या यांच्या घर बघायला?
नाही.
काय कुठे काय येईल नियम सांगा मला, कुठल्या नियमाखाली तुम्ही कुठल्या त्यांच्याशी टाईप केलं? खोटं बोलू नका एवढ्या लोकांच्या समोर. मीडिया पण चालू आहे. एक मिनिट एक मिनिट, तुम्ही सांगा यांची घरं बघायला तशी तुम्ही सांगितलं तहसीलदार प्राण येईल का? काय संबंध आहे का? काय संबंध आपला काय तुमचा काय संबंध आहे? एखादा चुकून पण झालं, एखादा अपघात चुकून पण झाला, होऊ नये देव कृपेने आणि झाला तर तुम्ही खरं नाही, तुम्ही घरीच जाऊ शकत नाही.
आमची घराजवळ येतो पाच सहा घर आमची नवऱ्यानी.
तुम्हाला जर लोक असतील तर येणं द्या बाबा, तुमच्या जमिनी तुम्ही डेव्हलप करा, घर बांधा. काय त्यांच्या जमिनी कोटी कोटी रुपये जमिनी आहेत, त्याला काही करूनच देत नाही. हे त्यांच्या जमिनीवर शेतकरी गेला तर लगेच पोलीस करणार, लगेच पोलिसांच्या गाड्या येणार. जमीन त्यांची शेतकऱ्यांची
झाड पण लावू देत नाही साधं.
त्या जमिनीमध्ये नाही दाखवलं कोणी तुम्हाला चंदन चंदन
असं काही सातबारा
दिला चालू आहे, दिला पाहिजे पाहिजे. म्हणजे आता तुमच्या रेकॉर्ड पण आहे त्या विषयाचं का ज्यांनी जे केलं त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा. होईल ना, होईल ना कारवाई?
बरोबर ना?
भूमिपूजनचा विषय.
ठीक आहे ना, जे काय असेल तक्रार त्याप्रमाणे, जे काय येईल त्याप्रमाणे करू ना.
हा, तक्रार करू
तक्रार करणार आम्ही करायची,
आपली
कोण करणार? तक्रार करणार कोण? ते तर बोलतात आम्ही आहेत ना.
ना मालकांना ग्रामस्थ पण करतील ना.
मालक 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 कुठे करेल काय?
अरे नाही रे, आदिवासींनी करायची, यांच्यावर अॅट्रॉसिटी टाकायची.
मग हा असं करायचं.
अॅट्रॉसिटी उद्या आदिवासीला मालूला सांगा, मालू आला की मालू ऐका मालू सांगा उद्या आदिवासीला मोर्चा काढ सांगा म्हणून अध्यक्ष म्हणून तू आणि यांच्यावर येतो मग आमच्या आदिवासी फसवणूक करताय टाका आणि अॅट्रॉसिटी टाका यांच्यावर.
चालू होता ना, फसवणूक केली म्हणून खोटे करेल.
अॅट्रॉसिटी करून ठेवा यांच्यावर पहिले त्यांच्या अधिकार जेवढं त्यांच्यावर बाकी काय पर्याय अधिकार नाही.
आठ नाव घ्या.
आणि तिथं अजून भुईमुगाला आलं पडताय आणि फसवणूक कोणी करताय आदिवासींची.
त्यावेळेस ग्रामपंचायतीने ते सांगितलं
प्रत्येक गोष्टीला
आणि ग्रामपंचायत अधिकारी का ग्रामपंचायत भुईमुग का घर बांधणार का? ग्रामपंचायत सरपंच सदस्य आता मी काय वाईट नाही बोलतो एवढ्या लोकांच्या समोर त्यांना.
प्रत्येक गोष्टीला तुम्ही काय सांगता अप्रुव्हल पाहिजे, मी कसा देऊ देते ते कसं काय
हा, ते कसं आपण देऊ तुम्ही
तिथं तुम्ही इंचभर घ्यायला नाही पाहिजे. शहानिशा तुम्ही.
भडवे तुम्ही भडवे.
आदिवासी लोकांचा तुम्ही या आदिवासी लोकांचा तुम्ही शाप घेताय, तुमची पोरं बाळं नीट राहणार नाही, लक्षात ठेवा. त्यांची पोरं बाळं जर खराब होणार असेल तर तुमची पोरं बाळं नीट राहणार नाही, हा, हे लक्षात ठेवा.
माझं माझं
त्यांच्या पोरं बाळांच्यावर जर काय होणार असेल तर तुमची पोरं बाळं नीट राहणार नाही, लक्षात ठेवा. त्यांची पण आदिवासींची पोरं बाळं जर तक्रार करत असतील तर तुम्ही समजून जा तुमचं पण कुटुंबाची बरबादी होऊन जाईल, हे लक्षात ठेवा. मी तुम्हाला अगदी व्यंगोतून सांगतोय, तुम्ही त्या आदिवासी गरिबांच्याकडे बघा, त्यांच्याकडे आज राहायला घर नाही, त्यांच्या घरात तुम्ही व्हिडिओ बघा, ती बोंबलतात, रडतात आणि तुम्ही मजा बघताय,
माझ्या बघत नाही.
तुम्ही मजा बघताय, ती मजा बघू नका.
दुसरी विशालवाडी होईल हा का?
आणि देवकृपेने मी परत परत तुम्हाला तेच सांगतोय, चुकून एखादं काही अपघाती काही होऊ नये आणि झालं तर तुम्ही परत जाणार नाही म्हणजे नाही. किती पोलीस यंत्रणा,
आमच्या घरात तर भाऊ पेशंट आहे, आमच्या घरात पेशंट, माझा दिराचं ऑपरेशन झालं मोठं.
ती बाई एक कोणतरी काल होती, तिला नववा महिना गेलाय, नववा महिना, तिने काल व्हिडिओ तिची पाहिली, ती रडते एक साईडला, तुमचं काय स्वरूप बघून त्या वासाने ती आदिवासी रडते एक साईडला, बघितलं असेल व्हिडिओ, आणि तुम्ही तिची मजा बघताय. याला नववा महिना तिच्या पोटात बाळ आहे, लाज वाटली पाहिजे आपल्याला थोडंसं तरी काहीतरी. आणि कोणतरी सांगताय, कोणतरी तुम्हाला पुढारी फोन येता फोन करतोय आणि तुम्ही त्याचा ऐकताय.
प्रोजेक्ट चालू करायच्या अगोदर ह्या लोकांना तुम्ही शिफ्ट करायला पाहिजे.
आणि इतका मोठा तुमचा प्रोजेक्ट आहे, आता आमच्याकडे कोणता प्रोजेक्ट चालू आहे, पण सगळं का कुणाच्या कानाला कळ कडका नाही, सगळं स्मूथली चाललंय. त्या सांगा भोसले साहेबांनी एक साधी केस तरी आले का तिथं? आले का भोसले? आणि सगळे आदिवासी तिथं, त्यांचं पुनर्वसन बरोबर चाललंय, त्यांचं भूसंपादन बरोबर झालंय, कुठलीच अडचण नाही त्या पक्षाची. आणि तुमची इतकी मोठी कंपनी आणि प्रायव्हेट आहे, तुमच्या हातात सगळे, तिथं शेडको शेडकोचं परवानगी घेण्याचं काही करू शकत नाही. आता बोलू नका मला शब्द एकदम वाईट शब्दात बोलत तुम्हाला. माझे पुरावा ना, ते आदिवासी लोकांचे व्हिडिओ आहे, तर माझे तुमचे पैसे मागतोय, हे बघा दाखवा व्हिडिओ तो कसा आदिवासी लोकांचा, का तुझ्या घराला पत्र मी दाखवत देतो लावून मला प- पन्नास टक्के रक्कम मला द्यायला लागेल, व्हिडिओ दाखवा. आदिवासी लोकांचे व्हिडिओ आहेत, त्या व्हिडिओ म्हणून बोलतोय मी ना, त्यापेक्षा घाणेरडं बोलायला मारलं पाहिजे तुम्हाला उलटं. असं काय एवढ्या लोकांना तर शुभेच्छा तुम्ही घेता तर मारलं पाहिजे तुम्हाला. आमच्याकडे असं मारले असते ना, शिकार देऊन केलं कधी आदिवासी लोकांना तुम्हाला सहन केलंय, असं काय बोलताय? काय पुढे काय केलं, काय घेतलं, काय करतोय? आणि उद्या जर या- आज आम्ही तुम्हाला अगदी ऑफिशियल सांगतोय, उद्या आम्ही इथं नसणार आहेत. उद्या या मा- ब- ब- आदिवासी महिलांनी कुणी काय म्हातारीला केलं तर जबाबदार आम्ही नसणार आहेत. उद्या ते म्हातारीची गाडी अडवली, म्हातारीला काय केलं तर जबाबदार तुम्हीच असणार आहेत. आम्ही समजू शकतो, परंतु तुम्ही त्या म्हातारीवर ऍक्शन घ्यायची आहे, बरोबर. दुसरा विषय, या लोकांनी जी छोटे छोटे विषय सांगितले तुम्हाला, काय त्यांचे मुलांसाठी बसेस असतील, त्यांचे पाणी काय बोरिंगचे विषय असतील, पत्र्याचे विषय असतील, दुरुस्तीचे विषय असतील, हे विषय तुम्ही लवकरात लवकर हे करायचं, पुन्हा आम्हाला बसायला लावू नका.
नाही, आपल्याला अशी वेळ येणार नाही सर.
आठ एक दिवस चाललं पाहिजे. आठ दिवसात दिलं ना त्या टाइम.
अशी आपल्याला वेळ आपल्याला अशी वेळ येणार नाही.
आणि हॉस्पिटलचा विषय आहे ना, हॉस्पिटलचा विषय आहे, तो विषय तुम्ही तुमच्या कंपाऊंडच्या आतमध्ये ठेवता, एखादं घर भाड्याने घ्या, पाच दहा हजार भाडं भेटेल, तुमच्या नसतील माझ्याकडे पैसे घ्या. हा.
दुसरी कारण काय, एखादं एखादं घर भाड्याने घ्या, तिथं डॉक्टर तुमची ओपीडी चालू करा.
एक मेडिकल ऑफिसर.
आज आपण जे उपोषण आयोजित केलं होतं त्याच्यामध्ये टाटा पॉवर कंपनीच्या वतीने स्थानिक नागरिकांच्या मागण्यांबाबत टाटा पॉवर कंपनी लिमिटेड सदैव सकारात्मक असून प्रशासन व लोकप्रतिनिधींशी समन्वय साधून सर्व कामे नियमानुसार व ठरवलेल्या कालमर्यादेत पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहे.
तुमचा हात आहे फ्रेममध्ये.
आणि आमच्या या विनंतीला मान देऊन तुम्ही तुमचं उपोषण मागे घेतलं त्याबद्दल टाटा पॉवर कंपनीतर्फे मी तुम्हाला धन्यवाद देतो.
हे हे ऐकत नाहीत.
टाटा पॉवर कंपनीच्या विरुद्ध स्थानिकांना न्याय मिळण्यासाठी आज आम्ही, मी असेल, नितीनदादा असतील, आमचे शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते मते साहेब असतील आणि शेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे समाज कल्याण माजी समाज कल्याण सभापती नारायणजी डामसे असतील, आम्ही चौघांनी मिळून आज टाटा कंपनीच्या बाहेर आमरण उपोषण करण्याचं ठरवलं होतं. सकाळपासून आम्ही अकरा वाजल्यापासून उपोषणाला बसलो होतो आणि खऱ्या अर्थाने टाटा कंपनीला जाब विचारण्यासाठी आम्ही सगळेजण हे उपोषण घेतलं होतं. त्यामध्ये आमच्या स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे, स्थानिकांना कामधंदे मिळाले पाहिजेत आणि कंपनीकडून होत असलेला अन्याय, स्थानिकांच्यावर होत असलेला अन्याय आणि त्यांच्या ब्लास्टिंगमुळं त्यांच्या घरावर होत असलेले घराला जात असलेले तडे असतील, त्यांना होत असलेला त्रास असेल, यासाठी आम्ही खऱ्या अर्थाने उपोषणाला बसलो होतो. टाटा कंपनी सकाळपासून आमच्याशी चार मिटक मिटिंग केल्या आणि आम्हाला जे अपेक्षित होतं ते अपेक्षित विषय त्यांनी आमच्या मार्गी लावलेले आहेत आणि जो रोजगार असेल त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे, उद्यापासून आम्ही तरुणांना रोजगार देण्याचं काम करणार आहेत. त्याच पद्धतीने ज्यांच्या त्यांच्या घराला तडे गेले असतील ते तडेसुद्धा आम्ही काही ना नादुरुस्त झाले असतील ते नादुरुस्त आम्ही दुरुस्त करून देण्याचा आपल्याला शब्द दिलेला आहे. त्याच पद्धतीने धनगरवाडा असेल, दोन्ही कातकरवाडे असतील आणि तापकीरवाडे असेल यांचासुद्धा पुनर्वसनाचा प्रस्ताव त्यांनी आठ दिवसामध्ये मंजूर करून घेऊन अगदी दोन महिन्यामध्ये ते काम पूर्ण करण्याचा ते आपल्याला शब्द दिला आहे. आणि मला वाटतंय ह्या टाटा कंपनीने दिलेला आज शब्द आहे तो शब्द ते पूर्ण करतील आणि जर त्यांनी पूर्ण नाही केला तर पुढच्या पंधरा दिवसामध्ये आम्ही पुन्हा एकदा आपल्याला इथं दिसू. पण असा एक विश्वास आहे का आज आमची टाटा कंपनीची आमची सकारात्मक चर्चा झाली, त्यातून आमचा चांगला मार्ग निघालेला आहे आणि त्यामध्ये ग्रामस्थ ग्रामस्थ असतील आणि परिसरामधील सर्व लोक असतील, हे सर्व लोकांना एक समाधान मिळालेलं आहे. त्यामुळं आज हा इथे आज आम्ही हे आमचं आमरण उपोषण थांबवलेलं आहे. ब्लास्टिंगमुळं होत असलेल्या या तापकीरवाडे असेल, धनगरवाडा असेल, आदिवासी वाडे असतील, यांच्या घरांच्यावर घरांचे पत्रे फुटणे, घरांना तडा जाणे आणि त्यांच्या त्या ब्लास्टिंगमुळं त्यांना त्या केमिकलचा वास येणे, यामुळे होत असलेल्या नागरिकांना त्रास, या त्रासाला कंटाळलेली जी जनता आहे या जनतेचा आक्रोश बघून आम्ही खऱ्या अर्थाने आम्ही उपोषणाला बसलो होतो. आणि हे चारही विषय मार्गी लावण्याचा शब्द आम्हाला कंपनी प्रशासनाने दिलेला आहे आणि दोन महिन्याच्या आतमध्ये ते अगदी तुमचं पुनर्वसन करण्याचा ते आम्हाला शब्द दिला आहे आणि ते करतील असा आम्हाला विश्वास आहे.